संजय राऊत, रोहित पवार आणि लय भारी युट्यूब चॅनल विरोधात हक्कभंग. जयकुमार गोरेंवर महिलेला नग्न फोटो पाठवल्याचे आरोप, मंत्री महोदयांनी कठोर पाऊल उचललं. राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या विरोधात विधान करणाऱ्यांविरोधात हक्कभंग दाखल करण्यात आला आहे. संजय राऊत, रोहित पवार आणि लय भारी युट्यूब चॅनलच्या यांच्या विरोधामध्ये हक्कभंग दाखल करण्यात आले आहे. जयकुमार गोरे यांनी एका महिलेला स्वतःचे नग्न फोटो पाठवल्याचे सांगत हंबीरराव मोहिते यांच्या कुटुंबियातील एका स्त्रीचा या मंत्र्याने विनयभंग केला असे आरोप संजय राऊतांनी केल्यानंतर आता ही कारवाई करण्यात आली आहे. या संदर्भामध्ये दिनांक 5 मार्च रोजी ज्यांनी माझ्यावर आरोप केले त्या प्रत्येकावर मी आजच सभागृहामध्ये हक्कभंग प्रस्ताव आणणार असल्याचं सूतोवाच केल्यानंतर आज थेट हक्कभंग दाखल करण्यात आला आहे. जयकुमार गोरे यांच्याकडून थेट न्यायालयाची प्रत देत निर्दोष असल्याचे त्यांनी सांगितले. त्यामुळे जयकुमार गोरे यांच्या विरोधात ज्यांनी नाव घेऊन आरोप वक्तव्य केलं आहे त्यांच्यावर हक्कभंग दाखल करण्यात आलाय. यात संजय राऊत, रोहित पवार यांच्यासह लय भारी नावाचे युट्यूब चॅनलचाही समावेश आहे. नेमकं काय आहे प्रकरण? तर भाजप मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर एका महिलेने गंभीर आरोप केले आहेत. या महिलेने राज्यपाल आणि विरोधी पक्षातील प्रमुख नेत्यांना पत्र पाठवून मदतीची याचना केली आहे. त्यांचे नग्न अवस्थेतील फोटो पाठवले होते. हे प्रकरण 2019 साली निकालात निघाले होते. मात्र आता मंत्री झाल्यानंतर जयकुमार गोरे पुन्हा या महिलेच्या पाठी लागल्याचा आरोप ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला होता. त्यांच्यावर अशा प्रकारचे गंभीर आरोप झाल्याने राजकीय वर्तुळामध्ये खळबळ उडाली होती. या पार्श्वभूमीवर जयकुमार गोरे यांनी मुंबईमधील विधिमंडळाच्या आवारामध्ये प्रसारमाध्यमांशी संवाद साधत आपली बाजू स्पष्ट केली होती. माझ्यावर 2017 साली एक गुन्हा दाखल झाला होता. 2 वर्ष हा खटला सुरू होता. 2019 मध्ये या प्रकरणाचा निकाल लागला होता. त्या निकालाची प्रत माझ्याकडे आहे. मला या प्रकरणामध्ये न्यायालयाने निर्दोष मुक्त केला आहे. त्यावेळी न्यायालयाने मोबाईल आणि इतर मुद्देमाल जप्त करण्याचे आदेश दिले होते. लोकशाहीमध्ये न्यायालय सर्वोच्च असतं. तुम्हीही म्हणजेच पत्रकार त्यापेक्षा मोठे नाहीत. हा निकाल येऊन 6 वर्ष झाली आहे. किमान कुठल्या वेळी विषय समोर आणावा याला राजकीय लोकांनी मर्यादा ठेवली पाहिजे असं मला वाटतं, असे ते म्हणाले होते.
आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला.